कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा चिपळूणतर्फे उत्सवांमध्ये नाट्यप्रयोग सादर करणाऱ्या देवस्थान आणि नाट्यमंडळांचा सन्मान करण्याचा उपक्रम सुरू करण्यात आला. याच उपक्रमांतर्गत श्रीदेव कृष्णेश्वर देवस्थान पाग चिपळूणचा सन्मान करण्यात आला. महाशिवरात्रीनिमित्त प्रतिवर्षी होत असलेल्या उत्सवांमध्ये श्रीदेव कृष्णेश्वर नाट्य मंडळ पाग चिपळूणतर्फे महाशिवरात्रीच्या उत्सवाच्या ललिता प्रित्यर्थ प्रतिवर्षी नाटक सादर केले जाते. या पुरातन देवस्थानचा ज्ञात इतिहास हा साधारणपणे नऊशे वर्षांचा आहे. यावर्षी मंडळातर्फे शुक्रवारी अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी अकरा वाजता कैलासवासी आचार्य अत्रे लिखित तो मी नव्हेच ही नाट्य कलाकृती स्थानिक कलावंतांच्या संचामध्ये अतिशय उत्कृष्टरित्या सादर करण्यात आली. याचवेळी नाटक सुरू होण्याआधी नाट्य परिषद शाखा चिपळूणतर्फे श्रीदेव कृष्णेश्वर देवस्थान व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुमेध करमरकर तसेच ग्रामस्थ मधुकरपंत जोशी यांना देवस्थानच्या वतीने मानपत्र प्रदान करून नाट्य परिषदेचे संचालक मंगेश बापट, दिलीप आमरे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी परिषदेच्या कार्यवाह डॉक्टर मीनल ओक यांनी सन्मान करण्यामागील उद्देश स्पष्ट केला. तसेच नाट्य परिषद शाखा चिपळूणतर्फे नाट्य परंपरा आणि सांस्कृतिक परंपरा वर्षानुवर्षे जतन करण्यासाठी आणि स्थानिक कलाकारांना उत्तेजन देण्यासाठी मंडळातर्फे जे उपक्रम राबवले जातात यासाठी नाट्य परिषद शाखा चिपळूणतर्फे मानपत्र देण्यात आले. देवस्थानद्वारे वर्षानुवर्षे विविध सण आणि उत्सवांमध्ये साजरे केले जातात, उत्सवी नाटके सादर केली जातात, याबद्दल समस्त पाक ग्रामस्थांचे ऋण त्यांनी व्यक्त केले. तसेच उपक्रम निरंतर चालू ठेवण्याचे आवाहन देखील ग्रामस्थांना करण्यात आले.